नाशिकमधील त्र्यंबकेश्वर मंदिर प्रकरणी चौकशीसाठी एसआयटीनं पथक नाशिकमध्ये दाखल झालं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणी चौकशीसाठी एसआयटी स्थापन करण्याचे आदेश दिले. त्यानंतर एसआयटी मधील वरिष्ठ अधिकारी नाशिकमध्ये दाखल झालेत. अतिरिक्त पोलीस महासंचालक सुखविंदर सिंग यांच्या नेतृत्वाखाली एसआयटी नेमण्यात आली. मंदिराचे विश्वस्त अधिकारी, पुजारी, दर्गा सेवेकरी यांच्याशी एसआयटी चर्चा करणार आहे. तर गेल्या काही दिवसामध्ये आपल्याला कल्पना आहे की त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये कथित बळजबरी घुसण्याचं जे प्रकरण आहे त्या सगळ्या प्रकरणी एसआयटी स्थापन करण्यात आली होती. राज्याच्या गृहमंत्र्यांनी ही एसआयटी स्थापन केलेली होती. लक्ष्मण घाटोळ आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. लक्ष्मण, एसआयटी नेमकं काय काय तपासणार आहे या सगळ्या प्रकरणात आणि कोण कोण अधिकारी आहेत यात?
सुखविंदर सिंग यांच्या नेतृत्वामध्ये ह्या सगळ्या प्रकरणाचा तपास करण्यात आलेला आहे आणि काही वेळापूर्वी त्यांनी या मंदिर कार्यालयामध्ये ते दाखल झाले होते आणि या मंदिर कार्यालयामध्ये त्यांनी विश्वस्तांची चर्चा केली. त्याचबरोबर या ठिकाणी असलेले जे दस्त आहे त्याची त्यांनी पाहणी केली, त्याची या सगळ्या प्रकरणाची त्यांनी या ठिकाणी येऊन चर्चा केलेली आहे आणि त्यांच्यासोबत मंदिर व्यवस्थापनातील काही अधिकारी होते, स्थानिक पोलीस अधीक्षक होते, हे सगळे अधिकारी होते. मंदिराचा जो प्रवेशद्वार आहे, सगळे अधिकारी होते. मंदिराचा जो प्रवेशद्वार आहे ज्या ठिकाणी हे सगळं प्रकरण घडलं होतं त्या प्रवेशद्वारावरती ते सुरुवातीला गेले आणि त्यानंतर त्यांनी जे आहे आतमध्ये मंदिरामध्ये असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची देखील पाहणी केली. त्यानंतर या ठिकाणी काही दस्त सापडताय का, हा पारंपरिक सगळा प्रकार होता का, याच्याबाबत देखील अधिकाऱ्यांनी माहिती घेतलेली आहे. आणि त्यानंतर एस I टीचं हे पथक जे आहे ते पुन्हा एकदा शासकीय विश्रामगृहाच्या दिशेनं रवाना झालेलं आहे. नाशिकच्या याच त्र्यंबकेश्वर मंदिराच्या देवस्थानमध्ये त्यांनी काही वेळापूर्वी पाहणी केलेली आहे आणि पाहणी करून हे सगळं पथक जे आहे ते या ठिकाणून आता पुन्हा एकदा रवाना झालेलं आहे. मात्र एस I टीच्या पथकाच्या पाहणीमध्ये नेमकं काय समोर आलं याच्याबाबत त्यांनी सविस्तर माहिती दिली नसली तरी आपण या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी या ठिकाणी आलो होतो, अशा प्रकारची माहिती पत्रकार परिषद घेऊन त्यांनी एका वाक्यात माध्यमांना दिलेली आहे. त्यामुळे आता एस I टीच्या चौकशीमध्ये नेमकं समोर काय येतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्कीच, धन्यवाद लक्ष्मण तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तर एसआयटी पथकाकडून आज त्र्यंबक प्रकरणी चौकशी करण्यात आलेली आहे. ही चौकशी अजून सुद्धा सुरू आहे. एसआयटीची स्थापना करण्यात आली होती. हा सगळा वाद पेटल्याच्या नंतर त्र्यंबकेश्वरच्या मंदिराच्या मध्ये काही लोकांनी कथितरित्या बळजबरीनं प्रवेश करण्याचा प्रयत्न केला होता, अशा प्रकारचं हे सगळं प्रकरण होतं. पण ही खरं तर शंभर वर्ष जुनी परंपरा आहे असा दावा दुसऱ्या बाजूने केला जात होता.
त्र्यंबकेश्वरला घटना घडली आणि त्याची पार्श्वभूमी आणि मागच्या काळामध्ये ते सगळं जे काय आहे त्याकरता हे चौकशी करता आलो आहे मी. आणि सर्व काही लोकांना भेटलो आणि काही लोकांना नंतर भेटणार आहे. तर सर्वांच्या ऐकून आणि सर्वांचे जे काय म्हणणे आहे आणि मागचे जे काय रिटर्न डॉक्युमेंट्सवर असतील ते सगळे बघून त्या पुढे काय निर्णयावर येऊ.
त्र्यंबकेश्वर इथल्या दर्ग्याबाबत महंत अनिकेत शास्त्री यांनी मोठा दावा केलाय. या दर्ग्यात हिंदू नाथ संप्रदायाचं भुयार असून त्यामध्ये गणपती आणि इतर हिंदू देवतांच्या मूर्ती असल्याचा दावा त्यांनी केलाय. या दर्ग्याचा सर्वे करून सत्य समोर आणण्याची मागणीही त्यांनी केली आहे. त्र्यंबकेश्वर मंदिराच्या जवळच हा दर्गा आहे आणि आता हा दर्गा त्याच्यावरून सुद्धा नवा दावा आणि नवा वाद पेटलाय.
ज्ञानवापी की तरह त्र्यंबकेश्वर में जो दरगाह है उसका भी सर्वे किया जाए, क्योंकि इतिहास तज्ञों के द्वारा ऐसा कहा जाता है कि वहाँ पर भुयारी मार्ग है, उस भुयार में गणेश जी तथा देवता विराजमान है. उसके साथ साथ दरगाह के ऊपर जो नाथ संप्रदाय के जो चिन्ह है वह वहाँ पर अंकित है. तो यह दरगाह नहीं होके नाथ संप्रदाय का सिद्ध स्थान है. इसलिए पुरातत्व विभाग भारत सरकार से मैं नम्र निवेदन करता हूँ कि उस दरगाह का सर्वे किया जाए.